नमस्कार मंडळी, Sheti maze daiwat या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. तर हे बघा, आता चालू आहे घरचे पटापट असे कामं आवरणं. जेवण वगैरे झाले आहे, सकाळचे कामं पण माझे आवरले आहेत, धुणेसुद्धा झालं, स्वयंपाक झाला, देवपूजा पण झाली ना. ते शे शेतात जाण्यासाठी इकडे तयारी चालू आहे, कारण शेतात जायचं म्हटलं की पटापट हे घरातले कामं आवरावं लागतात. तेव्हा देवपूजासुद्धा करून घेतली आणि जेवणाचे थोडे भांडे माझे बाकी होते, ते ते भांडेसुद्धा मी आता पटापट या ठिकाणी घासून घेणार आहे. तर सकाळी जवळजवळ साडेपाच वाजताच उठावं लागतं, कारण दहा ते साडेदहालाच घरून शेतात जावं लागतं. तेव्हा शेतातले कामंसुद्धा या दिवशी भरपूरच असतात, म्हणून लवकरच घरून निघावं लागतं. तर असे शेतातले शेतात जायच्या अगोदरचे जे कामं आहेत तर ते या ठिकाणी आवरणं सुरू आहे. तर जेवणं झाले तर थोडे भांडे पडले होते, तर ते भांडे घासून घ्या म्हटलं. ही पाण्याची बॉटल पण बाबाला भरून द्यायची आहे, त्यांनी सांगितलं होतं, तरी ते पाण्याची बॉटल पण मी आता भरून ठेवत आहे. आणि गॅस वटा वगैरे आता पुसून घेते आणि लगेच इकडे शेतात जायची तयारी सुरू आहे. तर शेतात काय काम करायचं आहे आज, तर मी नक्कीच तुम्हाला तिथं गेल्यानंतर सांगणार आहे. तर चला आता माझा व्हिडिओ जो आहे तो आपल्याला शेवटपर्यंत बघायचा आहे. तर बाबालासुद्धा शेतात यायचं आहे, तर त्यांच्यासाठी जी पाण्याची बॉटल मी भरून ठेवली होती तर ते त्यांनी घेतली आणि ते पण चालले. तर असे कामं हे नियोजन सकाळीच कामाचं ठेवावं लागतं, तेव्हा साडेदहा वाजेपर्यंत हे सगळे कामं आवरत असतात. जर उठायला एखाद्या दिवशी जर उशीर झाला तर खूपच हे काम ल कामंसुद्धा वेळेवर होत नाही. ते बघा आता वाजले आहे साडेदहा, तर माझे पूर्ण कामं आवरून आता मी शेतात आले आहे. तर हे बघा आज शेतात काय करायचं, तर सोयाबीन आहे, तर त्याच्यावर अशा भरपूर एका एका झाडावर जवळजवळ दोन दोन आळ्या पडल्या होत्या. तर याची काळजी आताच घेतली गेली पाहिजे, म्हणून आता करायची आहे सोयाबीनची या ठिकाणी फवारणी घ्यायची आहे. तर हे बघा मंडळी, आता ही सोयाबीनची क्वालिटी तुम्हाला खूप छान या ठिकाणी वाटत आहे. तर असंच आम्ही ज्यावेळेस इकडे निंदत होतो तर सोयाबीनमध्ये काय आळ्या वगैरे दिसल्या नाही, पण दोन ते तीन दिवसात भरपूर साऱ्या आळ्या याच्यावर पडल्या आहे. आणि त्या काळ्या गवळ्या टिक्क्याच्या ज्या आळ्या आहेत त्या लष्कर आळी त्याला ज्या म्हणतात, आणि काही हिरव्यासुद्धा आळ्या होत्या. तर खूप बारकाईनं आपल्याला व्हिडिओ पाहायचा आहे. तर बसा बघा, मी व्हिडिओमध्ये सांगितलं की कशा प्रकारे या ठिकाणी आळी पडली आहे. तर तर खरोखरच ही जी आळी आहे तर एका एका पानावर जवळजवळ दोन दोनशे अंडे घालत असती. आणि आता तर जी सोयाबीन आहे तर गर्दबाज अशी फुलात की फुले किमया ही सोयाबीन आहे आणि जी ग्रीन गोल्ड सोयाबीन आहे तर तिला पूर्ण वाद्या त्या ठिकाणी पकडल्या आहे. फुलं अजिबात नाही, पूर्ण फुल सोयाबीनचं बसलं आहे. त्यामुळे आता ह्या ज्या आळ्या आहेत तर हे पूर्ण ती ज्या वाद्या आहेत तर पटापट या ठिकाणी खाऊन टाकणार आहे. म्हणून लगेच बाबांनी औषध आणलं आणि हेवरच याची आज ही फवारणी घ्यायची आहे. जर आपण फवारणी घ्यायला जर टाईम जर झाला तर भरपूर नुकसान आपलं या ठिकाणी होत असतं, म्हणून फवारणी तर ही घ्यावंच लागते. त्यामुळे घ्यायची ती काळजी वेळेवरच घ्यायची आणि आपली ही आता लगेच सोयाबीनची फवारणी या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. तर नक्कीच शेतकऱ्यांनी शेतात जाऊन हे हे बघा किती आळ्या या पडल्या आहेत. तर खरोखर एका एका झाडावर दोन ते तीन आळी ही दिसून आली. आणि हे बघा अशा गवळ्या काळ्या अशा ज्या ह्या आळ्या आहेत तर ह्या भरपूरच नुकसान पिकाचं करत असतात. तर म्हणून आपण सुद्धा सर्व शेतकऱ्यांना शेतात जाऊन अगदी बारकाईने या ठिकाणी बघायचं आहे ना, अशा आळ्या जर शेतात जर पडल्या आहे तर आपल्याला सुद्धा अशी फवारणी घेणं जरुरीचं आहे. आळ्याच्या फवारणीसाठी कोणतं औषध आणलं आहे तर ते मी तुम्हाला सांगते. तर यासाठी जे स्टिकर आहे तर ते आपण प्रत्येक औषधात वापरतच असतो. तर आम्प्लिगो आणि सलशम पावडर हे जे दोन औषध जे आहे तर ते आता या आळ्याच्या फवारणीसाठी या ठिकाणी आणलं आहे. आणि हेच औषध आता फवारणीसाठी या ठिकाणी मारायचं आहे. तर जवळजवळ पंधरा ते वीस दिवस या ठिकाणी आळीसुद्धा येणार नाही. जे अंडे घातलेले आहेत ते पूर्ण या ठिकाणी आता याचा औषधाचा नक्कीच फायदा होणार आहे. तर आपल्याला सुद्धा जे औषधाचं योग्य वाटलं तर ते औषध आणून मात्र या ठिकाणी फवारणी घ्यायची आहे. तर ही जी फवारणी आहे तर ट्रॅक्टरनंच फवारणी घ्यायची आहे. तर इकडे सुरू आहे नळी पांगवणं, तर पूर्ण शेतात अशी नळी पुरेल एवढी नळी आहे. आणि अगोदर पूर्ण शेतात नळी पांगच्या वेळेस ही आमची मंडळी काय काळजी घेत आहे.
सोडायला लावा.
म्हणजे असं चालू आहे.
चिपल्या हे मी सांगतो थांबा ना हो.
लाव रे. पाणी टाकून लाव.
या गुरुनी मारायची इथं. असं चोळायचं म्हणजे आग होत नाही.
पावडर लावल्याने करायचं.
असं करायचं.
चांगलं पांढरं तोंड दिसलं पाहिजे.
अहो बाबा, आग होत नाही का मारता? बस बाबा बस. असं करायचं पावडर. हा, असं घ्यायचं शिपाच्या आंधी ऐकावं लोक हो बाबा. असं फॅन सारखं लावायचं, असं मस्त आग होत नाही.
नका शेंडवीला.
हा बाबू, असू नका पण लावून घ्या, आग होत नाही. आता अशी गुंडी कोलायची, जर हाताला लावायचं मग असू नका, ऐका झोप येणार नाही, असं करायचं. लाभ झालेलं.
तर खूपच कॉमेडी आहे ते दादा. परंतु जेव्हा हे औषध आपण फवारतो त्यावेळेस आपण आपल्या चेहऱ्याची सुद्धा काळजी या ठिकाणी घेतली गेली पाहिजे आणि तेच आम्ही करत असतो. तर त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे, डोळ्यात वगैरे आग सुद्धा झाली नाही पाहिजे, त्यासाठी ती पावडर आणली होती, ती पूर्ण चेहऱ्यावर या ठिकाणी त्यांना अगोदर लावा लावली आणि नंतर चालू हे अशी फवारणी या ठिकाणी घेणं सुरू आहे. तर खरोखरच अशी मजूर लोकांची सुद्धा या ठिकाणी काळजी घेतली गेली पाहिजे. तर आता सोयाबीन इतकी वाढेल तर त्यांच्यासाठी बुटंसुद्धा आम्ही आणले आहेत, कारण खाली काही दिसत नाही आणि आपला जीव धोक्यात घालून अगदी इकडे शेतकऱ्याला हे अशी फवारणी घ्यावी लागते. तर एवढी काळजी मात्र आम्ही घेत असतो. आणि अशीच आता इकडे सुरू आहे आमची अगदी वेळेवर ही फवारणी या ठिकाणी घेतली, त्यामुळे नक्कीच आळ्या ह्या मेल्याशिवाय राहणार नाही. आणि जे सोयाबीनचं नुकसान आहे तर ते सुद्धा या ठिकाणी आता ज्या आळ्या करत होत्या तर ते नक्कीच थांबणार आहे. तर म्हणून आपण सुद्धा ही काळजी घेऊन अगदी वेळेवर या ठिकाणी सोयाबीनची फवारणी घ्यायची आहे. आणि आपला जो माल आहे तर त्याचं आपण या ठिकाणी काळजी केल्या गेली पाहिजेत. तर अशा प्रकारे इकडे सुरू आहे सोयाबीनची फवारणी घेणं. तर सकाळी सहा वाजेपासून सकाळपासून ही फवारणी घेणं सुरू होती. नितळ ठेवलं होतं, ट्रॅक्टर उभं होतं आणि खूपच बाबाची सुद्धा आज बेजारी झाली, तर ट्रॅक्टर चालू बंद सुद्धा मी करत होते, कारण तिकडे ते ब होते आणि इकडे सुरू आहे. तर असाच हा फवारणीचा व्हिडिओ आहे, कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि मी दुसरा तुमच्यासाठी अजून नवीन ब्लॉग घेऊन येणार आहे. तोपर्यंत बाय बाय.